नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे. मे महिन्याचा जो काही 11वा हप्ता आहे तो आता लवकरच बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या संदर्भातील GR सुद्धा आलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय, नक्की कधी हा 11वा हप्ता जमा होणार आहे याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग यांच्यातर्फे 23 मे 2025 रोजी एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता निधी वितरणाबाबतचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालविकास विभागांतर्गत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26 या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास हा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारधानी आहे. याचा जो काही शासन निर्णय आहे तो म्हणजे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत अनुसूचित जमाती घटकांसाठी सामाजिक सुरक्षा व कल्याण या लेखा शीर्षकाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरता 335 कोटी 70 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही 11वा हप्ता आहे तो येणाऱ्या 3 ते 4 दिवसात जमा होईल असे सांगण्यात आलेले आहे. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.